आजच्या या परिवर्तन मेळाव्यासाठी मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांच्या लाडक्या खासदार स्मिताताई, आदरणीय स्मिताताई, आदरणीय डॉक्टर राधेश्यामजी चौधरी साहेब, आदरणीय दिलीप भाऊ, नाना भाऊ, अमोल भाऊ, सर्व मंचावर उपस्थित सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व पाचोरा ग्रामीण आणि पाचोरा शहर येथील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि पत्रकार बांधव भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. कालच आचारसंहिता जाहीर झाली आहे. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा ह्या निवडणुकांच्यासाठी परिवर्तनाची गरज आज येऊन ठेपलेली आहे आणि म्हणून आपण हा परिवर्तन मेळावा घेतोय. हा मेळावा केवळ भाषणांसाठी नाही आहे, तर हा मेळावा जो काही आहे हा नवीन विचारांचा मेळावा आहे आणि बदलांचा जो काही संकल्प असतो त्या संकल्पाचा हा मेळावा आहे. आपल्याला विकास पाहिजे, फक्त पोस्टरवर किंवा बॅनरवर विकास नकोय, तर तो विकास जो आहे तो जमिनीवर दिसला पाहिजे, प्रत्यक्षात दिसला पाहिजे. प्रशासन जे चालतं ते भीतीने चालू द्यायचं नाही, तर ते न्यायाने चाललं पाहिजे, यासाठी हा मेळावा आहे. तरुणांच्या हातामध्ये बियर किंवा कट्टे दिसायला नको, तर तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठीचा हा परिवर्तन मेळावा आहे. गावामध्ये दहशत नकोय, तर शांतता पाहिजे. महिला आणि मुली असुरक्षित नकोय, मुली आणि महिलांसाठी आदर असला पाहिजे, असा आम्हाला हा पाचोरा तालुका आणि पाचोरा शहर असलं पाहिजे. आणि हे सगळं झालं तरच मला असं वाटतं की हा परिवर्तन मेळावा यशस्वी होईल असं मला वाटतं. आणि हा परिवर्तन मेळावा यशस्वी होण्यासाठी तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे, तरच आपण जबाबदारीने काम केलं तर हा परिवर्तन मेळावा यशस्वी होणार आहे. आपण जर का आज पाचोऱ्याची अवस्था बघितली तर आज पाचोऱ्यामध्ये पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तब्बल 6 दिवसानंतर नळाला पाणी येतं, उन्हाळ्यामध्ये 8-8, 10-10 दिवसानंतर नळाला पाणी येतं आणि तेही पाणी अशुद्ध असतं. फिल्ट्रेशन प्लॅन्ट आपण बनवला, इतका लाखो करोडो रुपयाचा फिल्ट्रेशन प्लॅन्ट अनेक वर्षापासून बंद आहे.
आरोग्याचे तर अक्षरशः 3-13 वाजलेत, फवारण्या होत नाही. आपण शहरामध्ये काही वस्त्यांमध्ये, काही वाड्यांमध्ये जर का आपण बघितलं तर अतिशय घाण आहे. आमच्या एका पत्रकार बांधवांनी एक व्हिडिओ तयार केला होता. तो व्हिडिओ जर का आपण बघितला तर अक्षरशः इतकी नाल्या, ओपन नाल्या, अक्षरशः इतकं वाईट वाटतं. आणि मी सुद्धा त्या एरियामध्ये जाऊन बघून आलेली आहे. अशी परिस्थिती आज पाचोऱ्यामध्ये आहे. गटारींचा दर्जा जर का आपण बघितला तो निकृष्ट दर्जाचा आहे. आपल्या पाचोऱ्यामध्ये ड्रेनेज लाईन केलेली आहे. ती ड्रेनेज लाईन इतकी छोटी आहे की त्या चेंबरमधून अक्षरशः घाण पाणी येतं. आपल्या पाचोऱ्यामध्ये नाट्यगृह व्हायला पाहिजे, नाट्यगृह नाही, क्रीडा संकुल नाही, जलतरण तलाव नाही, कुठल्या डेव्हलपमेंट झाल्या आहेत, मोठं उद्यान नाही. अशा पद्धतीचं जर का चालत आलं तर याला आपण विकास म्हणायचा का? चांगल्या गोष्टी जर केल्या तर नक्कीच तो विकास म्हटला जाईल. सेम अशीच परिस्थिती ग्रामीण भागात देखील आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण शेत रस्ते आणि गाव रस्त्यांचं जर का बघितलं परिस्थिती तर ती अगदी भयावह आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुमचा कसगाव नागद रस्ता, इतकी भयानक परिस्थिती आहे की अक्षरशः खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हेच समजत नाही. इतकी वाईट परिस्थिती आज रस्त्यांची झालेली आहे. आरोग्याचे प्रश्न तर भयावह आहे, शिक्षणाचा ठिकाणा नाही, बेरोजगारी आवासून उभी आहे, रोजगार निर्मितीसाठी कुठलंही कार्य, ठोस कार्य या मतदारसंघात झालेलं नाही आणि तुमची हॅट्रिक झालेली आहे म्हणतात, तर मला असं वाटतं की हॅट्रिक झालेली आहे त्या मानाने ही कामं आणि ही प्रगती अजिबात नाही आहे. ज्या पद्धतीने कार्यसम्राट म्हणून आपण पदवी देतात तर त्या पद्धतीने जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती डेव्हलपमेंट आजही पाचोरा भडगाव मतदारसंघात झालेली नाही. बांधवांनो, व्यापारी असतील, पोलीस प्रशासन असेल, पत्रकार बांधव असतील, सगळेजण दहशतीखाली आहेत हे मी ठामपणे आपल्याला सांगते. आता तर कार्यकर्त्यांना मधुभाऊंनी सांगितलं, कार्यकर्त्यांना सुद्धा दम देऊन टाकलेला आहे. कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने सांगितलं आपण सगळ्यांनी आपल्या डोळ्यांनी बघितलंय, आपल्या कानांनी ऐकलंय. खबरदार, माझे अजून 4 वर्ष बाकी आहेत, गाठ माझ्याशी आहे, एकेकाचा कार्यक्रम करून टाकेल. ही भाषा इतकी दहशतवादी, ठेकेदारी, टक्केवारी, सट्टा, जुगार, गुंडागर्दी, वाळू माफिया, प्रचंड दहशत आणि हुकुमशाही.
हे पाचोरा भडगाव मतदारसंघाची ही संस्कृती अजिबात नाही. मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत असते की या मतदारसंघाला चांगल्या चांगल्या लोकांचा वारसा लाभलेला आहे. आदरणीय केमबापूंपासून, ओंकाराप्पांपासून तात्यासाहेबांपर्यंत ह्या सगळ्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं राजकारण केलं. आज निवडणूक झाली की दुसऱ्या दिवशी ते एकमेकांशी बोलायचे, एकमेकांचं भाषणामध्ये कौतुक करायचे, अशा पद्धतीचे संस्कार या मतदारसंघात आहेत. आणि आपण कुठे चाललोय? सर्वसामान्य जनतेला हे अजिबात आवडत नाही. मला खरोखर हेवा वाटतो, आपल्या बाजूचा मतदारसंघ आहे गिरीश भाऊंचा. आपण भाऊंच्या मतदारसंघात जर का बघाल तर तिथे अक्षरशः सुजलाम सुफलाम झालंय. लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून शेततळं बनवलेत. आज शेततळं जर का झालं आणि शेतकऱ्यांना पाणी मिळालं तर त्याची पाण्याची समस्या मिटल्यानंतर त्याचे बरेचसे प्रश्न मिटतात. भाऊंनी सोनबर्डी म्हणून एक खूप सुंदर असं पर्यटन क्षेत्र तयार केलंय, जलतरण तलाव केले. आरोग्याच्या प्रश्नांच्या बाबतीत तर काही मी सांगायचंच काम नाही, भाऊंचं आरोग्याचं काम किती चांगलं आहे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. अशा गोष्टींना आपण विकास म्हटला पाहिजे. आपल्या बाजूला मंगेश दादा आहे, मंगेश दादांचा सुद्धा हेवा वाटतो. मंगेश दादांची तर मला वाटतं आत्ताशी दुसरी टर्म चालू झाली आहे, तरी सुद्धा आपण जी का डेव्हलपमेंट बघितली, दादांनी पुढच्या 30 ते 35 वर्षाच्या साठी पिण्याच्या पाण्याचे जे काही प्रश्न आहेत त्याचं नियोजन आत्तापासून करून ठेवलेलं आहे. दादांनी जलतरण तलाव केला, भव्य असं उद्यान केलं, आपण बघितलं आत्ताच काल परवा उद्घाटन झालं, नाट्यगृह केलं, भव्य दिव्य अशी शासकीय आणि प्रशासकीय कार्यालय उभं केलं. अक्षरशः त्या पुलावरून जाताना इतकं सुंदर दृश्य दिसतं की विचारायला नको. चाळीसगावमध्ये आज उद्योग व्यवसाय जर बघितला तर त्याला अगदी भरभराटी आलेली आहे आणि तीच आपण कंपॅरिझन जर पाचोऱ्यात केली तर याच्यात जमीन आसमानची तफावत आहे. चाळीसगावमध्ये ठेकेदारी, टक्केवारी हे असं काहीच नाहीये, भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त चाळीसगाव आहे, आपण सुद्धा बघू शकतात. डॉक्टर साहेब, मी राजकारणात आली, मला राजकारणात येऊन 3-4 वर्ष झाले. माझ्या सुरुवातीच्या 2 वर्षामध्ये माझ्याकडे कोणतीही सत्ता नव्हती, कुठलंच काही नसताना सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही 7 जागा निवडून आणल्या. समोर आमदार ते JDCC बँकेत आहेत तरीसुद्धा सोसायटीच्या सगळ्यात जास्त जागा माझ्या आल्या. शेतकी संघाचा विषय असेल, 3 जागा निवडून आणल्या. लोकसभा असेल, लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त लीड महाविकास आघाडीतून पाचोऱ्यातून होता. विधानसभेचा विषय असेल, विधानसभेमध्ये सुद्धा उत्कृष्ट फाईट दिली. मला पाहिजे तेवढा एवढा सपोर्ट नव्हता वरून सुद्धा, तरी सुद्धा इतकी उत्कृष्ट फाईट दिलेली मी. आणि आमदारांची सुद्धा हवा टाईट केली होती. सगळे दिग्गज होते माझ्यासमोर, सगळे दिग्गज होते. मी तर स्मिताताईंची माफी मागेल. मी गिरीश भाऊंना सांगितलं होतं की भाऊ मला पाचोरा भडगाव सोडून बोला, मी बाकीच्या ठिकाणी कुठेच काही तुम्हाला म्हणणार नाही, पण पाचोरा भडगावचं चित्र काय आहे विधानसभेला ते मला बघायचं आहे. आणि म्हणून मला तुम्ही इथं आवरू नका, मला माझं काम करू द्या, कारण की मी माझ्या पक्षाशी एकनिष्ठ होती, पक्षाशी एकनिष्ठ होती, म्हणून मी कुणालाही कुणाचंही ऐकलं नाही. मी माझ्या मनाने माझ्या पद्धतीने मी केलेलं आहे. तरीसुद्धा आमदार काय म्हणतात की तिने अजून 100% गावंसुद्धा बघितलेले नसतील. बांधवांनो तुम्ही सांगा, 100% गावं जर बघितलेले नसते तर हे यश मिळालं असतं का? ते तोंडात जे येईल ते बोलत राहतात. इतक्या सुरुवातीला चांगल्या चांगल्या दिग्गजांना बाजार समितीमध्ये एक एक सीट निवडून आणणं अवघड असतं. आणि आम्ही 2 वर्षामध्ये जे काही यश मिळवलं ते त्यांच्याकडून त्यांना तो त्रास होतोय की हे असं कसं शक्य झालं, आणि त्यामुळे त्यांना हा सगळा त्रास होतोय. आणि जर मी 100 गावंसुद्धा बघितले नसतील किंवा 100% गावं बघितले नसतील तर मी 100 गाड्या घेऊन मुंबईला पक्षप्रवेशाला गेली असती का? अहो इतक्या पडत्या पावसामध्ये पक्षप्रवेश केला, 100 गाड्या अगदी रेड अलर्ट होता त्यावेळी, अशा परिस्थितीमध्ये मी पक्षप्रवेश केला. एवढे कार्यकर्ते माझ्यासोबत आले आणि ते म्हणतात अख्खी उबाठा इथं बसली आहे. तिथे ते व्यासपीठावर बसलेले लोक म्हणजे अख्खी उबाठा आहे का? इतक्या गर्वाची भाषा माणसाने कधीही करू नये. कुणी कोणाचा पक्ष संपवू शकत नाही, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने बोलणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि नेहमी म्हणतात 60,000 लोकांना तिने वाऱ्यावर सोडलं. मी 60,000 लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही, तर मी या पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या जनतेची सेवा करायची आहे, त्यांच्यासाठी मला चांगलं काम करायचं आहे आणि म्हणूनच मी सत्तेत आलेली आहे, म्हणून मी भारतीय जनता पक्षात आलेली आहे. मी मैदान सोडून गेलेली नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मैदान सोडून मी पळून गेलेली नाही, सुरत मार्गे गुवाहाटीला मी गेलेली नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
मी सन्मानाने उद्धव साहेबांना मातोश्रीवर जाऊन भेटून त्यांना सांगून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मी माझ्या कार्यकर्त्यांचा सल्ला घेतला, मी त्यांच्याशी विचारविनिमय केला. हे सगळं करून मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा या गोष्टी बोलायची अजिबात गरज नाही आहे. हे मी शेवटचं सांगते, माझ्यावर एक बोलले तर मी तुमच्यावर 100 बोलू शकते, हे कायम लक्षात ठेवा. परवाच्या निर्धार मेळाव्यामध्ये बोलताना लहान मोठ्याची पायरी नाही, बोलताना तर तारतम्य नाही, तुमचे शब्द काय होते, वयाचं भान राखलं पाहिजे बोलताना. इतक्या खालच्या भाषेत टीका करणं हे संस्कारितपणाचं लक्षण आहे का? पुन्हा पुन्हा सांगते, या मतदारसंघाचा इतिहास हा संस्कारित आहे. त्याच्यामुळे वॉर्निंग देते, अजूनही सुधरून जा. तुमच्यासारखं खालच्या पातळीला जाणं मला अशोभनीय आहे, म्हणून मी त्यांच्यावर बोलणार नाही. मला बोलायची गरज पण नाही, कारण की अख्खा मतदारसंघ त्यांच्यावर काय बोलतो आहे हे सगळं बघून घ्या. प्रत्येकाच्या तोंडावर तेच शब्द आहेत की हे चुकीचं झालं. तिथं बसलेले लोक सुद्धा म्हणतात की हे चुकीचं आहे. प्रत्येक जण यूट्यूबवर बघत होतं की ह्या पद्धतीचं बोलणं हे अशोभनीय आहे आणि जर आपण आपलं घर कंट्रोलमध्ये ठेवू शकत नसेल तर आपण मतदारसंघ काय कंट्रोलमध्ये ठेवणार आहे? मला म्हणतात तुम्ही कार्यकर्त्यांना सांभाळू शकत नाही. या अशा खालच्या थराच्या टीका करणं हे सोडून द्या, नाही तर मग तुम्हाला चालू ठेवायचं चालू ठेवा. आपण परवाच्या कार्यक्रमात बघितलं, गुलाब भाऊ बोलले की राजकारणामध्ये माणूस आंधळं प्रेम करतो. खरंय, आंधळं प्रेम करतो, पण काही लोक त्यांना धोका देतात. हा प्रत्येकाचा अनुभव असतो. सगळेच जण काही 100% आपले नसतात, काही लोक धोका देतात. आता तसंच जर आपण बघायला गेलं तर तात्यांनी सुद्धा किशोर आप्पांवर आंधळं प्रेम केलं होतं आणि 2009ला निवडणुकीमध्ये कुणी कुणाला फसवलं हे मी सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला वाटतं तो निर्धार मेळावा जो आहे ना तो 70 ते 80% माझ्यावरच होता. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही होते पत्रकार बांधव, 70-80% माझ्यावरच होता असं मला वाटायला लागलंय. मला वाटतं रात्री पण झोपेमध्ये ताईच दिसत असेल. ताई ताई, ते गुलाब भाऊ बोलले ना, तू निश्चय ताई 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 ताई. पहिलेपासून जर ताई ताई करता भाऊ, आते ताई ताई करीस काहीच फायदा नाही. आते तुम्ही झोप उडी जायचे 100%.
हे असं जे बोलणं आहे, मला असं वाटतं ही पराभवाची भीती आहे. समोर भाजपमध्ये सगळेजण गेले, ताई पण गेली, भाऊ पण गेले, नाना पण गेले, अमोल भाऊ तर आहेतच, हे सगळे लोक माझ्या विरोधात आहेत, म्हणून पराभवाची भीती आज आमदारांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपण सगळ्यांना माझी विनंती आहे, आज आपण पाचोरा ग्रामीण आणि पाचोरा शहरातून सगळे बांधव आलेलो आहोत. येणारी नगरपालिका, येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद या तिन्ही संस्थांवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा आपल्याला रोवायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण सोबत आहोत. कुणी तुम्हाला कितीही तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करेल की भाऊ थांबून जातील, अमोल भाऊ असं करतील, ताई असं करेल, प्रताप नाना असं करतील, अजिबात ते होणार नाही. मी सगळ्यांच्या समोर आपल्याला सांगते, कुणीही थांबणार नाही, कुणीही काहीच अडचण कुठेच येणार नाही. आम्ही सगळेजण खंबीर आपल्या पाठीशी आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी गिरीश भाऊ असतील, मंगेश दादा असतील, डॉक्टर साहेब, स्मिताताई, सगळे नेते आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. त्यामुळे आपण चिंता करायची गरज नाही. माझी आपल्याला सगळ्यांना एक विनंती आहे, सगळ्यात अगोदर नगरपालिका लागणार आहेत. आता इथं ग्रामीणचे जे लोक आहेत, ग्रामीणच्या लोकांचा शहरामध्ये नातेवाईक असतात, मित्रमंडळी असते, कुठल्या ना कुठल्या व्यवहारिक दृष्टिकोनातून संबंध असतात. तर ग्रामीणच्या सगळ्या लोकांनी पाचोरा शहर असेल, भडगाव शहर असेल, तिथे सगळ्यांनी नगरपालिकेसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा निवडूनच आला पाहिजे, यासाठी ग्रामीणच्या लोकांनी सुद्धा तुटून पडायचं आहे. आणि जेव्हा पंचायत समिती, जिल्हा परिषदा लागतील तेव्हा शहरातल्या लोकांनी सुद्धा ग्रामीणमध्ये प्रयत्न करायचा आहे, तरच आपण ह्या तिन्ही संस्थांवर आपला झेंडा फडकवू शकू, हे मला आत्मविश्वास आहे. ह्या सर्व निवडणुकांसाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि मी शब्द देते की ह्या सगळ्या निवडणुकांना आपला झेंडा 100% फडकणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.